कर्जमाफीसाठी यापूर्वी अनेक वेळा आंदोलनं झाली. शेतकऱ्यांसह अनेक लोक रस्त्यावरती उतरले. दिल्लीसारख्या ठिकाणी तर शेतकऱ्यांचं आंदोलन किमान वर्षभर चाललं. आता महाराष्ट्रात सुद्धा अशीच परिस्थिती निर्माण होतीये की काय, अशी शक्यता व्यक्त केली जातीये. आणि त्याचं कारण असं की सध्या नागपूरमध्ये सुरू असलेलं कर्जमाफीसाठीचं आंदोलन. या आंदोलनामुळे राज्याची उपराजधानी असलेल्या नागपूर शहरात वाहतुकीची कोंडी निर्माण झाली आहे. एवढंच नाही तर मुख्यमंत्र्यांसहित इतर राजकीय नेत्यांच्या घरांना संरक्षण वाढवलं गेलंय. कोणी केलं हे आंदोलन? एवढ्या मोठ्या प्रमाणात हे आंदोलक रस्त्यावरती कसे उतरले आणि का कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांना पुन्हा एकदा एवढा मोठा लढा द्यावा लागतोय? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. खरं तर हे आंदोलन सुरू झालं ते कर्जमाफीच्या मुद्द्यावरून. सोबतच बच्चू कडू यांनी आठ आणखी मागण्या केल्यात. त्यात काय आहे हे तर आपण जाणून घेणारच आहोत, पण त्याआधी महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या आंदोलनादरम्यान अनेक राजकीय नेत्यांच्या निवासस्थानावरती पोलिसांनी बंदोबस्त लावलाय. हे आंदोलन पेट घेऊन कधीही त्यांच्या निवासस्थानावर वरती दुर्घटना घडू शकते, यामुळे हा निर्णय घेण्यात आला असावा. अशी परिस्थिती कदाचित याआधी मुंबईमध्ये ज्यावेळेस आंदोलनं चालू होते अथवा दंगली चालू होत्या त्यावेळी पाहायला मिळाली असेल. अगदी त्याचप्रमाणे सध्या मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या खासगी निवासस्थानावरती पोलिसांनी बंदोबस्त लावलाय. त्यांच्या घराकडे येणाऱ्या जाणाऱ्यांची कसून चौकशी केली जाते. याचसोबत त्या आंदोलकांनी नागपूरमधील हैदराबाद चंद्रपूरकडून नागपूरकडे येणारा महामार्ग रोखून धरलाय. त्यामुळे सरकारवर अजूनच दबाव पडलाय. वाहतूक ठप्प झाली म्हणून हैदराबाद चंद्रपूर हिंगणघाटकडून येणाऱ्या गाड्या तिथेच अडकून पडल्यात. गेल्या पंधरा तासापासून ही वाहतूक कोंडी झालेली आहे. अनेक गाड्या दूरवरून आल्या असल्यामुळे त्यांचं पेट्रोल देखील संपलंय. त्या महामार्गावरती पाच पेट्रोल पंप आहेत, पण ते देखील खाली झालेत. त्यामुळे अनेक चालकांना त्रास सहन करावा लागतोय. तसेच आता नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग देखील त्या आंदोलकांनी अडवून ठेवलाय. शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण केल्याशिवाय मागे हटणार नाही असं बच्चू कडू यांनी सरकारला आव्हान केलंय. या प्रकरणात एक गमतीशीर गोष्ट घडली, ती म्हणजे वर्धा जिल्ह्यातल्या देवळीमधले भाजप आमदार राजू बकाने यांना बच्चू कडू यांच्या आंदोलनकर्त्यांनी थेट उचलून बच्चू कडू यांच्या समोर बसवलं. म्हणजे झालं असं की वाहतूक कोंडीमुळे मार्ग बंद पडल्यात आणि लांबला लांब गाड्यांच्या रांगा लागल्यात. त्यावेळी चक्काजाम आंदोलन सुरू होतं आणि तिथे अडकले होते ते आमदार राजू बकाने. त्यांनी त्यांच्या सुरक्षा रक्षकांच्या घोळक्यातून मार्ग काढत बाहेर पडण्याचा प्रयत्न केला. मात्र आंदोलनकर्त्यांनी त्यांना उचलून थेट बच्चू कडू यांच्या पुढे नेऊन बसवलं. चार ते पाच तास त्यांना तिथे बसवून ठेवण्यात आलं. कडू यांनी आमदार बकाने यांच्याकडून सभागृहात हा मुद्दा मांडण्याचं आश्वासन घेतलं म्हणून त्यांना तिथून बाहेर पडता आलं. या सगळ्या घडामोडी चालू राहणारच आहेत, पण यात अजून बऱ्याच गोष्टी घडण्याची शक्यता आहे. पण याची सुरुवात कुठून झाली, बच्चू कडू यांच्या मागण्या काय आहेत आणि त्यावर मुख्यमंत्री devendra fadnavis यांची काय प्रतिक्रिया आहे याबद्दल आपण जरा बोलूयात.
तर बच्चू कडू, जे प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते असून महाराष्ट्रातील माजी आमदार देखील आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली हे शेतकरी आंदोलन चालू आहे. हे आंदोलन शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी, शेतमालाला हमीभाव मिळवून देण्यासाठी, दिव्यांग, निराधार आणि विधवांच्या सामाजिक सहाय्य वाढवण्यासाठी तसेच ग्रामीण भागातील विकासासाठी उभे केलेलं आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर मोर्चा काढला आणि नागपूर हैदराबाद महामार्ग तसेच इतर महत्त्वाचे मार्ग ठप्प करण्यात आलेत आणि हे आंदोलन राज्याच्या राजकारणावरही मोठा दबाव निर्माण करते. कडू यांनी त्यांच्या आंदोलनात आठ महत्त्वाच्या मागण्या केलेल्या आहेत. पहिली मागणी म्हणजे शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणं. शेतकऱ्यांचं कर्ज, विशेषतः बँका आणि सहकारी संस्थांकडून घेतलेलं कर्ज, त्यांच्या आयुष्यावरचं दडपण बनले. त्यांनी अनेक वेळा सरकारकडे याची मागणी केली होती, पण अद्याप त्यावर ठोस उपाय निघालेला नाही. दुसरी मागणी म्हणजे कृषी उत्पादनाचा हमीभाव देणं, ज्यामुळे शेतकऱ्यांना बाजारभावावर अवलंबून न राहता त्यांच्या पिकांचे योग्य मूल्य मिळू शकेल. हा मुद्दा विशेषतः सोयाबीन, ऊस, कापूस आणि इतर प्रमुख पिकांसाठी महत्त्वाचा आहे, कारण या पिकांच्या बाजारभावात सतत बदल होत असतो आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न अनिश्चित राहतं. तिसरी मागणी ग्रामीण भागातील घरकुलासाठी पाच लाख रुपये अनुदान देणं, जेणेकरून ग्रामीण भागातील लोकांना शहरी घरकुलासारख्या सुविधा मिळू शकतील. हा मुद्दा ग्रामीण जीवनमान उंचवण्यासाठी आणि पायाभूत सुविधा वाढवण्यासाठी महत्त्वाचा आहे. चौथी मागणी पेरणीपासून ते कापणीपर्यंतच्या सर्व कृषी खर्चांसाठी Mahatma Gandhi National Rural Employment Guarantee Scheme याच्या माध्यमातून आर्थिक मदत उपलब्ध करून देणं. हे शेतकऱ्यांच्या खर्चातला मोठा आर्थिक भार कमी करेल आणि त्यांना पिकांची लागवड सुरळीत करण्यास मदत करेल. पाचवी मागणी नागपूर गोवा महामार्ग रद्द करण्याची आहे, कारण शेतकऱ्यांच्या जमिनीतून हा मार्ग जात असल्यामुळे शेतकरी आणि ग्रामीण जीवनावर विपरीत परिणाम होतोय. सहावी मागणी म्हणजे दिव्यांग, निराधार, विधवा आणि अनाथ लोकांसाठी मासिक पाच हजार रुपये मानधन देणं. हा मुद्दा सामाजिक न्याय सुनिश्चित करण्यासाठी महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे या लोकांचं जीवनमान सुधारेल. सातवी मागणी मेंढपाळ आणि मच्छीमारांसाठी वेगवेगळ्या धोरणाद्वारे त्यांच्या समस्या सोडवण्याची आहे. या समुदायांना विशेषतः आर्थिक आणि सामाजिक अडचणींना तोंड द्यावं लागतं, त्यामुळे यांच्या हक्कांचे रक्षण करणं आवश्यक आहे. आठवी मागणी म्हणजे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन कायमस्वरूपी देण्याचे आहे, ज्यामुळे स्थानिक प्रशासन मजबूत होईल आणि सरकारी कामकाज सुरळीत चालेल. बच्चू कडू यांनी या आंदोलनात अत्यंत ठाम भूमिका घेतली आहे. त्यांनी स्पष्ट केलंय की त्यांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन मागे हटणार नाही. या आंदोलनाचा प्रभाव नागपूर आणि इतर जिल्ह्यांमध्ये दिसून येतोय, कारण हा मुख्य महामार्ग ठप्प झाल्यामुळे वाहतूक व्यवस्थितपणे चालू नये. हजारो शेतकरी, मेंढपाळ, मच्छीमार आणि ग्रामीण लोक या आंदोलनात सहभागी झालेत. ट्रॅक्टर मोर्चा, चक्काजाम आणि विविध आंदोलनं ह्या आंदोलनाचे मुख्य स्वरूप आहेत. शासनाने या आंदोलनावर जातीनं लक्ष दिलंय. मुख्यमंत्री आणि इतर उच्च पदस्थांनी बैठका घेतल्यात, परंतु शेतकऱ्यांना वाटतंय की ह्या बैठका फक्त औपचारिक आहेत, कारण ठोस उपाय अद्यापही झालेला नाहीये. शासनाने काही कमिटी स्थापन केल्यात, त्यात बच्चू कडू यांचा देखील समावेश आहे. परंतु कडू यांनी ह्यावरही नाराजी व्यक्त केली आहे की शासनाकडून त्वरित आणि ठोस निर्णय घेण्यात आलेला नाहीये. शेतकऱ्यांचा आग्रह आहे की कर्जमाफी तात्काळ करण्यात यावी.
हमीभाव निश्चित केला जावा आणि इतर मागण्या त्वरित मान्य करण्यात याव्यात. या प्रकरणावर devendra fadnavis यांनी शासनाकडून मत मांडले की आंदोलनापूर्वी आम्ही एक बैठक बोलवली होती आणि संवादाद्वारे शक्यतो तोडगा काढता येईल असं आश्वासन देखील दिलं होतं. बच्चू कडू यांनी सुरुवातीला सहमती दर्शवली, परंतु नंतर त्यांनी सांगितलं की ते उपस्थित राहू शकणार नाहीत, ज्यामुळे बैठक रद्द करण्यात आली. या आंदोलनाचा व्यापक परिणाम शेतकरी जीवनावर, स्थानिक अर्थव्यवस्थेवर आणि राज्याच्या राजकारणावर होतोय. शेतकरी आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या हजारो शेतकऱ्यांच्या मागण्या केवळ आर्थिक नाहीयेत, तर त्यामागे सामाजिक न्याय आणि ग्रामीण भागातील लोकांचं कल्याण हा उद्देश आहे. कर्जमाफी आणि हमीभावामुळे शेतकऱ्यांचं जीवनमान सुधारेल, तसेच ग्रामीण भागातील लोकांना सुरक्षित भविष्यासाठी संधी मिळेल. पण सगळ्यावर आता सरकार अजून विचार करते. सोबतच आंदोलकांशी संवाद साधण्याचाही प्रयत्न सरकार करते. त्यात राज्यमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सरकारकडून बच्चू कडू यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांच्या मागण्यांवरती चर्चा देखील केली. याबद्दल मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी स्पष्ट सांगितलं की बच्चू कडू यांनी असे अनेक मुद्दे उपस्थित केले जे आंदोलनाने सोडवता येत नाहीत. संवादानंतरच एक रोडमॅप तयार केला जाऊ शकतो, म्हणून आम्ही त्यांना पुन्हा बैठकीसाठी आमंत्रित केले. शेतकरी आंदोलन राज्यभरात एका राजकीय दबावाचं साधन बनलंय. बच्चू कडू यांचे नेतृत्व आणि हजारो शेतकऱ्यांचा पाठिंबा या आंदोलनाला प्रभावी बनवतंय. जर शासनाने त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं तर आंदोलन पुढच्या टप्प्यात राज्यव्यापी ठप्पा बंद किंवा इतर तीव्र आंदोलनात त्याचं रूपांतर होऊ शकतं. या आंदोलनामुळे शेतकरी संघटना आणि नेते यांचं महत्त्व वाढलंय आणि ते स्थानिक तसेच राज्यस्तरीय राजकारणावर परिणाम करतायत. आंदोलनात सहभागी झालेल्या लोकांमध्ये युवा शेतकरी, महिला आणि विविध वयोगटातील लोकांचा सहभाग आहे. त्यामुळे सरकारवर दबाव आहे की शेतकऱ्यांच्या या मागण्यांकडे त्वरित लक्ष द्यावे आणि ठोस उपाययोजना राबवाव्यात. तसेच ज्या महामार्गावरती बच्चू कडू यांच्या आंदोलकांनी वाहतूक कोंडी केली आहे त्याबद्दल devendra fadnavis यांनी त्यांना उपदेश दिलेत. ते म्हणाले की माझं त्यांना आवाहन आहे की त्यांनी व्यत्यय आणण्यापेक्षा माझ्याशी येऊन चर्चा करावी. अशा आंदोलनांमध्ये कधीकधी स्वार्थ असलेले लोक घुसखोरी करतात आणि हिंसाचार घडवतात, म्हणून आपण सतर्क राहिलं पाहिजे. सरकार रेल रोको सारख्या निदर्शनांना परवानगी कधीही देणार नाही. सोबतच बच्चू कडू यांनी संवादाची ऑफर टाळवी असं देखील मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सांगितलं. सरकारने बत्तीस हजार कोटीचं पॅकेज आधीच जाहीर केलंय असं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. आणि कर्जमाफीच्या मागणीबद्दल बोलायचं म्हटलं तर मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं म्हणणं आहे की सध्या महाराष्ट्रात पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यांच्या मदतीवरती भर दिला जातोय. सरकारने कधीही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीकडे दुर्लक्ष केलेलं नाहीये, त्यामुळे या संबंधित आधी कमिटी स्थापन होईल आणि त्यानंतर याबाबत निर्णय घेण्यात येईल. यावरही आंदोलकांचं म्हणणं आहे की सरकारने याआधीही अनेक आश्वासनं दिली आहेत, म्हणून आता संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी, ग्रामीण समुदाय, मेंढपाळ, मच्छीमार आणि विविध सामाजिक संघटना या आंदोलनाशी जोडल्या गेल्या आहेत. राज्यातील राजकीय आणि प्रशासकीय यंत्रणेला याचं गांभीर्य लक्षात आलंय. शेतकऱ्यांच्या जीवनात सुधारणा करणं, कर्जमुक्ती मिळवणं, पिकांचा हमीभाव मिळवणं आणि सामाजिक न्याय सुनिश्चित करणं या आंदोलनाचे मुख्य उद्दिष्ट आहे. थोडक्यात काय, तर बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी आंदोलन केवळ कर्जमाफीसाठी मर्यादित नाही, तर राज्यातील शेतकरी, ग्रामीण समुदाय आणि समाजातील दुर्बल घटकांसाठी आर्थिक, सामाजिक आणि राजकीय न्याय सुनिश्चित करण्यासाठी एक महत्त्वाची पायरी आहे. या आंदोलनामुळे सरकारवर दबाव निर्माण झाला आहे. शेतकऱ्यांमध्ये एकजूट आणि संघटनात्मक शक्ती वाढली आहे. जर सरकारने योग्य निर्णय घेतले तर शेतकऱ्यांचे जीवन सुधारेल आणि राज्यात शेतकरी शासन संबंध अधिक मजबूत होईल. तुमचं याबद्दल मत काय? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी गर्जना मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.